नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 18 मे दुपारचे 3 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 18 मे आणि 19 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक WD Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या भागात पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात कुठेतरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच उत्तर प्रदेशपासून मध्य प्रदेश करत मध्य महाराष्ट्रापर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे आणि तमिळनाडूच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. तेलंगणापासून केरळपर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सध्या सक्रिय आहे. आता या सर्व सिस्टीममुळे मागील काही दिवसापासून पाऊस मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात काही भागात, मुंबई विभागात तसेच मराठवाड्यात आणि विदर्भातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. तसेच आता जी खालची ट्रफ लाईन आहे याच्यामुळे पुढील 2 ते 3 दिवसात केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश तसेच ओडिसा या भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज पुढील 2 ते 3 दिवसासाठी राहील. बाकी उत्तर भारतात राजस्थान, दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात हे जे सर्व राज्य आहेत या सर्व राज्यातून तापमानात भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे. या सर्व राज्यातून तापमान हे 45 अंश सेल्सिअस ते 47 अंश सेल्सिअसच्या दरम्यान गेलेलं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 18 मेचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज थोडंफार पावसाची शक्यता ही गडहिंग्लज, आजरा, राधानगरी, बावडाच्या आसपास थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पूर्व भागात कुडाळ, सावंतवाडीच्या पूर्व भागात, कणकवलीच्या पूर्व भागात, वैभववाडीच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यात पाटण, सातारा, वाई, महाबळेश्वर, खंडाळ्याचा आसपासचा भाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. पुणे जिल्ह्यात वेल्हे, हवेली, मुळशी, मावळ, पुणे सिटी, खेड, जुन्नरच्या आसपास स्थानिक ढग निर्माण झाला तर आणि सासवड, बारामती, इंदापूरच्या आसपास स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. याच्यानंतर नाशिक जिल्ह्यात सुरगणा, कळवण, सटाणा, पैंट, त्र्यंबकेश्वरच्या भागात एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. जळगाव जिल्ह्यात चोपडा, यावल, रावेर तसेच धरणगाव या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. याच्यानंतर नगर जिल्ह्यात पारनेर, तसेच राहुरी, पाथर्डी, अहमदनगर, बीड जिल्ह्यात शिरूर, आष्टी, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा या पट्ट्यात भूम तसेच वाशी, कळंब, धाराशिव, परंदा या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोडच्या आसपास स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पाऊस एका दुसऱ्या ठिकाणी, तसेच जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, विटा या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जना व थोडीफार पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. तसेच निलंगा, लातूर जिल्ह्यात औसा, लातूर, राणापूर तसेच चाकूर, जायकोट, उदगीर या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी. तसेच नायगाव, नांदेड जिल्ह्यात डिगलोर, बिलोली तसेच भोकर, हिमायतनगर, अर्धापूर, मुरखेड, उमरी या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एखाद दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोहोर, किनवटच्या आसपास सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. <clears throat> Gadchiroli जिल्ह्यात सिरोंचा, अहेरी, इटापट्टेली तसेच मुलचेरा, चामरोसी, भामरागड या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. अमरावती जिल्ह्यात धरणी, वारुद, मोर्शी, अचलपूर उत्तरेकडील जे तालुके आहेत या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 18 मेसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून थोडीफार पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे, म्हणजेच 18 मेसाठी आहे. त्यानंतर जिल्हा वाईज आजचा 18 मेचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण होतील दुपारनंतर आणि थोड्याफार क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आहे. तसेच नाशिकच्या आसपास, जळगावच्या आसपास स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. चंद्रपूरच्या दक्षिण भागात, गडचिरोलीच्या दक्षिण भागात एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. अमरावतीच्या उत्तर भागात तसेच नगरच्या दक्षिण भागात, बीडच्या थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. उर्वरित पावसाची शक्यता या पट्ट्यातून काय दिसत नाही आजसाठी म्हणजेच 18 मे साठी. त्यानंतर उद्यासुद्धा याच पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे थोड्याफार क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर हे जे दक्षिणेकडील जिल्हे आहेत या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. उर्वरित जे राहिलेले जिल्हे आहेत उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता काय उद्यापासून नाही आहे, तरी काय बदल झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की सांगू. तसेच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. नगरच्या व बीडच्या एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. हा जो पाऊस आहे सार्वत्रिक असा नसेल, एका दुसऱ्या गावासाठीच राहील. तसेच पालघरपासून रत्नागिरीपर्यंत पावसाची शक्यता नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एखादा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. तर हा झाला आपला हवामान अंदाज 18 मेचा. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अमरावती, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, पुणे, नाशिक हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या सर्व जिल्ह्यातून उष्ण दिवस राहण्याचा अंदाज हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. सातारा, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ तसेच नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी वर्तवलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.